काळजी करू नका. आपण सगळे मिळून अतिशय चांगल्या प्रकारे या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं तुमची माझी राज्य शासनाची मराठी भाषा, महाराष्ट्राची मराठी भाषा आणि त्याच्यातलं सगळं साहित्य, कला या सगळ्या गोष्टी सर्व दूर पोहोचण्याच्या करता कुठेही आपण कमी पडणार नाही हा विश्वास व्यक्त करतो. उदय सामंत, मनीषाताई आणि त्यांच्या सगळ्या टीमचं आता सुरुवात पण चांगली झाली. तिन्ही दिवस असेच आनंदाचे जावो. आमच्या मराठी माणसांना पोटभर दोन्ही वेळेस सगळं काही मिळो, सगळं राहण्याची व्यवस्था उत्तम राहो. पुणेकरांच्या सारखं तुम्ही जेवूनच आला असाल, तुम्ही चहा घेतलाच असाल, असं करू नका. मी पण पुणेकर म्हणून सांगतोय, मला पुणेकरांचे बारकावे माहिती आहेत, म्हणून माझ्या महाराष्ट्राच्या, देशाच्या, जगाच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्यांचं, सर्व माझ्या मराठी भाषिकांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमचा पाहुणचार कमी पडणार नाही अशा प्रकारची ग्वाही मी उदय सामंतच्या साक्षीने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.